नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन टॉप पहिलरू मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड पहिलरू दहा सतरा दहा दिवस बाकी, आठ दहा दिवस बाकी, एकदम टॉप क्वालिटीची, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज, आठ दहा दिवस बाकी, एकदम टॉप क्वालिटीची कालोड जातीला, एकदम टॉप क्वालिटी, एकदम जाडजूड कालोड, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप. दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारंब्यात एक नंबर वस्तू आहे. दहा बारा दिवसाची, दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉप क्वालिटीची, जाती गुतील एक नंबर पिल्लू, जाती गुतील एक नंबर पिल्लू, सडा पारंब्यात बी एक नंबर, एकदम नादखुळा वस्तू, एकदम टॉपची, एकदम टॉप क्वालिटी, एकदम मोठं माप, एकदम टॉप वासरू, एकदम टॉप वासरू. दहा बारा दिवसाचं कच्चं आहे वासरू, एकदम जाडजूड म्हशी आणि रुंदपणा पहा काढीचा, खालचा पगळ लागणारी काढी भरपूर, एकदम टॉपची वासरी. ही ही पहिलं रू, ही पहिलं रू, हिला आठ दिवस बाकी, ही पहिलं कालोड आठ दिवस बाकी, एकदम मोठी कालोड, ही पण एकदम मोठी कालोड, एकदम टॉपची, ही एकदम टॉपची. सडपारंब्यात एक नंबर वस्तू, ही पण सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, चार ठिकाण चार पारंब्या गारुडीच्या, एकदम टॉपची, एकदम टॉपची कालोड, मोठी, एकदम मोठी कालोड, एकदम मोठी कालोड, दोन्ही पहिलं कालोडी एकदम टॉपच्या, एकदम जाडजूड कालोडी दोन्ही पण है, एकदम जाडजूड कालोडी. आठ आठ दहा दहा दिवस बाकी दोन्हीला, दोन्हीला आठ आठ दहा दहा दिवस बाकी आहे. जाती गुतीला एक नंबर पिल्लं, दोन्ही जाती गुतीला एक नंबर पिल्लं, बोजावाल्या कारोडी दोन्ही पण, एकदम बोजावाल्या कारोडी दोन्ही पण. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचं असलं त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. दोन्ही एकदम टॉप क्वालिटी, दोन्ही एकदम टॉप क्वालिटीच्या वासरे आहे. निर्मळ दोन्ही पहिलं रू, दोन्ही पहिलं रू आहे, एकदम पॅटर्नच्या कालोडी दोन्ही पण, दोन्ही एकदम पॅटर्नच्या कालोडी.